मसकली मसकली मसकली, अरे मटकली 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 मसकली मसकली. नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot मराठीमध्ये स्वागत. मी आता पुण्यामध्ये आणि पुण्यात आपण पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा मुंबईत जरी असला तर आत्ता आपण पाहतोय ते म्हणजे पुण्यात त्या मुंबईतल्या ज्या गाड्या आहेत त्या माघारी यायला सुरुवात झाली. आत्ता जवळजवळ मी 150 ते 200 गाड्या ह्या मुंबईवरनं पुण्याकडे आणि तिथून पुढं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ह्या साईडनं जाताना बघितल्या. हे मटकली मटकली मटकली. गाड्या एकदम स्टॉप झाल्या. लोक मुंबईकडनं पुण्याला यायला लागलेत आणि त्यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे सरकारनं मुद्दामून केलं असं लोकांचं मत आहे. जवळजवळ 150 ते 200 गाड्या मी बघितल्यात. मी पुण्यामध्ये आहे सध्या. सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, बार्शी साईड असेल, या साईडची लोक पुण्यातनं सॉरी मुंबईतनं रिटर्न आपल्या आपल्या गावाला चाललेत, कारण प्यायच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था सरकार करू शकलं नाही. काय वेळ आहे मराठ्यांना. बघूयात एखादी गाडी गावली तर. 2 मिनिटं, गाडी आली.
त्यांना ते थांबतात का बघ. दादा दादा दादा, गाडी लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह दादा, लाईव्ह सुरू आहे. काय झालं, माघारी आला?
मी जरांगे पाटलाच्या सभेसाठी पाणी वाटप करून वापस आलोय.
हा, ओके,
पाणी वाटप करून वापस आलोय पाटलांच्या सभेसाठी.
बर बर
आता वापस चाललो छत्रपती संभाजीनगरला.
बर,
परत पाण्याचे बॉक्स भरल, परत मुंबई.
हा, फक्त मुंबई.
मुंबई.
कसं नियोजन आहे मुंबईमध्ये? सरकारनं काय नियोजन केलं?
सरकारचं नियोजन शून्य आहे.
सरकारनं प्यायच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही केली का?
पाण्याची व्यवस्था बंद, टॉयलेट बंद, लॅट्रिन बंद, हॉटेल्स बंद, जेवणाची पंचायत सगळ्यांची.
ओके, एक 2 मिनिटं, 2 मिनिट दादा. हे बघू शकता, हे दादा आहेत जे खास मराठा समाजासाठी संभाजीनगरवरनं पाणी आणायला चाललेत. सरकारनं पाण्याची सुद्धा व्यवस्था मराठा समाजासाठी केली नाही. ह्यापेक्षा वाईट गोष्ट कोणती असू शकते? बोला.
पाण्याची व्यवस्था संभाजीनगरहून आम्ही केलेली मुंबईसाठी.
संभाजीनगरवरनं मुंबईसाठी गेली तुम्ही,
मुंबई आता पाणी परत मी पाणी भरून वापस जाणार मुंबईला.
म्हणजे सरकारनं किती म्हणजे निष्काळजीपणाचं काम केलंय.
टॉयलेट सुद्धा बंद आहेत, हॉटेल्स बंद आहेत.
म्हणजे सरकारनं मुद्दामून मराठे माघारी जाऊ म्हणून केलं या सगळ्या गोष्टी.
हा, पण एकही मराठा मागे यायला तयार नाही. प्रत्येकाने आपली सोय घरून केलेली. आता परत मी पाणी
पण प्यायच्या पाणी तर द्यावं ना सरकारनं.
राशन घेऊन परत वापस जाणार आणि निशुल्क सेवा आहे आपली.
निशुल्क
फक्त स्वतःचे डिझेल टाकून, स्वतःच्या पैसे डिझेल टाकून.
डिझेल टाकून. मानलं तुम्हाला, मानलं तुम्हाला, खरंच मनापासून आभार. जे मराठा समाजातील लोक मुंबईला गेलेत त्यांच्यासाठी तुम्ही खास संभाजीनगरवरनं पाण्याची व्यवस्था करताय.
हा
मनापासून आभार तुम्ही थांबल्याबद्दल. हा बोला, काय लोकांना काय सांगू इच्छिता?
हा, मी स्वतःचे डिझेल टाकून
बोला.
लोकांना एवढं सांगतो की धीर धरा, संयम धरा, कुणी वापस येऊ नका. आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही.
बरोबर, आरक्षण घ्यायचंच आहे आपल्याला.
माझ्या परीने खारीचा वाटा जेवढी होईल,
दादा स्वतः म्हणतायत की पार्किंगची व्यवस्था नाही, काय नाही. बोला. हा
पार्किंगची व्यवस्था नाहीच आहे. खारीचा वाटा मी काही ना काही माझ्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं समाजासाठी सहकार्य करतोय.
हा, ठीक आहे ना, चालेल चालेल चालेल. धन्यवाद दादा थांबल्याबद्दल मनापासून.
धन्यवाद, धन्यवाद.
हो दादा, हे दिसतंय तुम्हाला, हे असे मराठा समाजासाठी युवक आहेत, माणसं आहेत, जी त्यांचं स्वतःच
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपण बघताय जवळजवळ मी 150 ते 200 गाड्या अशा पद्धतीनं मुंबईकडनं म्हणजे आपल्या आपल्या गाव. दादा दादा लाईव्ह सुरू आहे, 2 मिनिटं गाडी घ्या.
आपण बघतोय लोक एवढ्या प्रमाणात मुंबईवरनं रिटर्न गावाला यायला लागलेत का? त्यामागचं कारण फक्त एकच, नाही नाही जाऊ दे, त्यामागचं कारण एकच आहे की सरकारचा निष्काळजीपणा. सरकारनं मराठ्यांच्या कशी अडवणूक करता येईल, कसं मराठ्यांना मुंबईतनं बाहेर काढता येईल, हे फक्त सरकारनं काम केलंय. सगळ्या सगळ्यात चुकीचं काम केलंय. मान्य आहे, तुमचे मंत्री आमच्यासाठी लढत नाही, मराठा समाजाचे आमदार आमच्यासाठी लढत नाही, पण तुम्ही पाण्याची तरी व्यवस्था करू शकता ना. बोला बोला, लाईव्ह सुरू आहे, बोला. मराठा आरक्षणाबद्दल बोलू शकता का?
असं असं, बरं बरं.
बोला ना, बोला
बोला ना, बोल बोला.
आम्ही जरांगे पाटलाचे माणसं होतो.
बोला ना, पाटलांबद्दल बोला, बोला, काय म्हणताय?
पाटील बद्दल काय बोला आम्ही मुंबईला गेले नाहीत, कामाबद्दल बिझी होतो आम्ही.
जरा मोठ्यानं बोला. हा
आम्ही मुंबईला काही गेले नाही, कामाबद्दल बिझी होतो.
बर, हा
तरी आमचा पाठिंबा त्याला फुल आहे जरांगे पाटलाला.
बर, हा पाठिंबा तुमचा आहे.
हो,
समीर, तुमचा पाठिंबा?
हा.
आरक्षण भेटलं पाहिजे
आरक्षण 100% तर भेटलं पाहिजे आम्हाला.
100% ना? ठीक आहे, चालते, धन्यवाद दादा. हे थांबले होते इथं मगापासून.
आम्हाला किती देते का?
काय आलं?
आम्हाला किती देते कधी परत
हा, लाईव्ह सुरू आहे चॅनलला, काय विषय नाही.
असं आहे, बरं बरं.
हा, स्नॅपशॉट मराठीला लाईव्ह सुरू, Snapshot Marathi, Snapshot Marathi युट्यूबला
कुठल्या चॅनलला?
स्नॅपशॉट.
टाकू शकतो.
बरं, आम्हाला केली तुम्हाला काही व्हॉट्सअपला करता येईल का?
मी आता नंबर आता घ्या वाटलं सर, मी तुम्हाला पाठवेल तसं पण,
हा
द्या ना, हा.
काय विषय नाही. आता लोक बघतायत त्यामुळे बाकी काय नाही.
ठीक आहे, ठीक आहे. मला
ठीक आहे, घ्या.
अख्ख्या महाराष्ट्राला बघता येते का ते?
क्लिप जर पाठवलं तर बरं होईल.
हा, अख्ख्या महाराष्ट्र बघतो.
अख्ख्या. बरं बरं बरं.
चला, मनापासून आभार.
द्या नंबर सांगा.
सरकारनं एकदम चुकीचं काम केलंय. पाण्याची सुद्धा व्यवस्था मी टाकून देतो तुम्हाला, पाण्याची सुद्धा व्यवस्था मुंबईमध्ये केली नाही, लोकांना माघारी यावं लागलं.
हा, हे. बरोबर आहे.
यापेक्षा वाईट वेळ कोणत्या? नंबर लावला, बंद करा, बंद करा, काही विषय नाही.
वाईट वेळ, वाईट वेळ.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मी बघतोय आता जवळजवळ 150 ते 200 गाड्या कात्रज कोंढवा रोड पुण्याच्या इथून रिटर्न सोलापूर, सातारा, सांगली ह्या भागात जात आहेत. आपण अजून कोणी तर भेटलं तर त्यांना विचारू की यामागचं कारण काय आहे, सरकार कशा पद्धतीनं मराठा समाजाबरोबर चुकीचं करतंय, मराठ्यांना मुंबईमध्ये कशा पद्धतीनं राहू देत नाही. ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण स्वतः जाऊन आलेल्या लोकांकडनंच घेऊया. आपण कुठून बघताय हे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जे सरकारनं मराठ्यांसाठी आता जे केलंय ते तुम्हाला ह्याच्यावर आपलं काय मत आहे ते पण सांगा तुम्ही. बघू अजून कोण भेटतंय का आपल्याला, कारण भरपूर गाड्या जातात, भरपूर, म्हणजे एवढे ट्रॅफिक 35, 40, 45 किलोमीटरचं जवळजवळ ट्रॅफिक जाम आहे. लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, खायची व्यवस्था नाही. सरकारने एवढा निष्काळजीपणा करणं चुकीचं आहे, एकदम चुकीचं काम केलं सरकारनं. जरांगे पाटील स्वतः म्हणतात पार्किंगची व्यवस्था नीट करून दिली नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नीट नाही, लोकांना पाणी प्यायला भेटेना. ह्यापेक्षा गंभीर प्रश्न कोणता असू शकतो?
नांदेडकर सरकार तर हरामखोर आहेच, त्यात काय वादच नाही. मराठा समाजासाठी सगळ्यात वाईट गोष्ट आहे, ज्या समाजानं महाराष्ट्रासाठी एवढं काय केलंय आणि त्या समाजाला तुम्ही मुंबईत आज राहू देत नाही, मुंबईतनं रिटर्न पाठवण्याचं काम करताय. 150 ते 200 गाड्या बघितल्यात मी. मी लाईव्हला नव्हतो तरी पण आता मी तुम्हाला 150 ते 200 गाड्या जवळजवळ या रोडनं आलेल्या आहेत. आणि हा एक रोड आहे, असे किती लोक माघारी गेली असतील का? तर ह्या सरकारचा निष्काळजीपणा, सरकारनं पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था नाही केली. सगळ्यात वाईट गोष्ट. अजून इथं कोण भेटते का बघू. आता तर कुणी आलं नाही अजून, जरी आलं तर आपण अडवूच. बाकी तुमचं ह्यावर काय मत आहे? सरकारने जो निष्काळजीपणा केला आहे लोकांना, ज्या पद्धतीनं मुंबईला, पहिली गोष्ट म्हणजे मुंबईपर्यंत पोहोचू दिलं, जरांगे पाटलांचा एवढा अंत बघतायत ते, त्यांना शेवटी आरक्षणासाठी उपोषणाला बसायला लावलं. ज्या माणसाच्या तुम्ही हाताची बोटं जर बघितली, त्या माणसाच्या बोटांच्या आतल्या साईडला कातड्याच पूर्ण आतलं दिसतंय. त्या माणसाच्या फक्त आरक्षणासाठी उपोषणाला बसून बसून त्याची अवस्था, त्याची किडनीची अवस्था आहे, या गोष्टीचं सरकारला काही पडलं नाही, मराठा समाजाचं काही पडलं नाहीये सरकारला. मी आत्ता पुण्यात आहे, पुण्यात कात्रजमध्ये मी आत्ता सध्या. मनापासून आभार, आपण कमेंट करताय. आपलं काय मत आहे, सरकार देऊ शकेल का मराठा समाजाला आरक्षण, यावर काय मत आहे आपलं, आपण कमेंटमध्ये सांगा. अजून कोणती गाडी येते का बघूयात आपण. आता एकदम गाड्या यायच्या बंद झाल्यात, तरी पण बघू एखाद्या दुसरी गाडी गावली तर बघू. लोक एवढ्या नियोजनानं गेलती, गॅस घेऊन गेलती, लोक राहण्याच्या म्हणजे विचारानं गेलती, त्यांना मुंबईत तुम्ही पोहोचूच देत नाही. मधनच बस आडव्या लावा. लोकांचं तर काय काय लोकांचं असं म्हणणं आहे की अँब्युलन्स मधनच घालतेत, त्यात कुणीही नसते, पोलीस फक्त असतात. आणि आज दाखवतात की अँब्युलन्स त्यामुळे मोकळ्या वाटा सोडायला होतात आणि मधनं बेस्टच्या गाड्या पळवतात. ही पद्धत नाहीये. राजकारण करा पण ह्या पद्धतीचं करू नका. तुम्हाला जर आरक्षण देणं होत नाही ना तर देऊ नका, पण ह्या पद्धतीचं राजकारण करून मराठा समाजाला तुम्ही दुखवू नका. बघा, द्यायचं म्हटलं तर कसं पण तुम्ही काही करून देऊ शकताय, आणि नाहीच द्यायचं म्हटलं तर नाहीच देणार आहे ना. तरी बघूयात अजून कोण सापडतंय का आपल्याला. भरपूर लोक मग अशी येत जात होती, भेटले तर चांगलीच गोष्ट आहे.
पाण्याची सोय म्हणजे सीएसटी वरची अशी अवस्था आहे की लोक पाण्यासाठी खास करून सीएसटी वर गेले की तिथं रेल्वे स्टेशन आहे म्हणल्यावर तिथं पाणी तर असेल. आणि त्या जागेवर पाहू का गाडी आली एक, आपण लाईव्ह करतो, आपण त्यांना अडवण्याचा प्रयत्न करूयात. 2 मिनिटं. दादा लाईव्ह आहे, दादा साईडला घ्या, दादा दादा लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह साईडला घ्या, घ्या घ्या इकडे घ्या. बघू लोक आले त्यांना विचारूया ते का माघारी आले, त्या मागचं कारण काय. या इकडे येऊ द्या. नमस्कार. फडणवीस साहेब खेळ करतात, त्यात काय वाद नाही, त्यात काहीच वाद नाही. या का माघारी यायचं कारण काय? लावा गाडी, राहू जरा पुढे घ्या, घ्या ना, घ्या बाहेर बघा, 300-400 लोक बघतात, या लवकर बाहेर.
खाली
हो का, ही गाडी माघारी दादा, हो का, ही सुद्धा गाडी बघा, ही सुद्धा माघारी येते. ह्या मागचं कारण आहे सरकारचा निष्काळजीपणा, बरोबर आहे? सरकारनं काय अवस्था केली आपली?
काय आता शेतकऱ्याच्या मुलाला,
550 लोक बघतात आपल्याला. बोला
मराठ्याच्या मुलाला काय नोकरीत म्हणा, शिक्षणात माघारी यायचं, पाऊस जास्त आहे आणि जरांगे दादांनी सांगितलं की बाबा
कसं काय माघारी येण्याचं कारण काय आपलं? पाऊस जास्त आहे. या नाही काय?
पाऊस जास्त आहे आणि जरांगे दादाने सांगितलं की आता मी इथेच
हा
मला पोच
थांबतोय,
बर,
करायला आला होते मी,
हा
हा
तुम्ही वापस जावा.
तुम्ही तुमच्या मार्गाने जावा, जरी काय
हा
आणि जर
अडचण आली मला भेटायला परत अजून येऊ शकता, पण मी
बर.
आणि माझा निरोप आल्यानंतर गावात 7
आरक्षण घेतल्याशिवाय परत येऊ शकत नाही.
हो काय झालं? हो काय टेम्पो अक्का चाललाय माघारी, फक्त सरकारचा निष्काळजीपणा. सरकारनं पाण्याची व्यवस्था केली.
नाही
तुम्ही काय पोहोचला होता का नाही मुंबईत? दादांना बघितलं का?
20 किलोमीटर आझाद मैदानापासून 20 किलोमीटरच्या अंतरात चहा सुद्धा कुठं मिळत नव्हता.
चहा सुद्धा म्हणजे सरकारनं जाणून बुजून केले,
सरकारनं जाणून केलंय.
त्यांनी बंद केलं सगळं.
सगळं बंद केलं त्यांनी.
चहाची टपरी नाही, काय नाही,
लोकांना प्यायला पाणी सुद्धा भेटून.
हॉटेल पाणी काही काही
काय मिळू नये म्हणून सगळं बंद
ज्या
काही नाही.
केलं.
ज्या समाजानं महाराष्ट्रासाठी एवढं काय केलं, मुंबईसाठी एवढं काय केलं, त्या समाजाला तुम्ही मुंबईत जाऊन पाणी सुद्धा देऊ शकत नाही.
शिवडीपासून पुढं पाणी पाणी सोनं होतं, पाणी सोनं, पाणी नाही, चहा नाही.
खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या गोष्टीवर.
स्वतःच्या पैशानं आम्ही खर्च करणार आहोत तरी सुद्धा आम्हाला काय मिळणार बाहेर काढण्याचं काम केलं.
मराठ्यांना मुंबईच्या बाहेर काढण्याचं काम केलंय. तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे.
बोला बोला, तुमचं अजून काय मत आहे? आरक्षण भेटेल का?
आरक्षण काय घ्यावंच लागणार आहे, असं नाही तर तसं भांडून का होऊन पण घ्यावंच लागणार आहे पुढे भविष्यात.
आणि दादा आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार.
हा
अहो पण त्या ज्या माणसं 2 वर्ष झाला उपोषण करतो त्या माणसाची हाताची बोटं कुठे आहेत बघा, हा हाडाला आत काय सगळं दिसायला लागलं आत.
त्या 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 व्यक्तीकडे बघूनच आज सगळे समाज उतरलाय रस्त्यावर.
समज चाललाय.
हा त्या व्यक्तीकडे बघूनच समाज उतरला होता रस्त्यावर.
हा तो माणूस किडनीचा प्रॉब्लेम आहे तरी बसतोय.
आशा आहे त्या आशा आहे त्या माणसाकडून.
तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे त्या सरकार म्हणून की तुम्ही त्या माणसाचा अंत बघताय.
नाही नाही, अंत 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 अंत
तुम्ही फक्त मरणाचीच वाट बघताय त्या माणसाची, बरोबर आहे?
मरणाची मरणाची मरणाची.
अंत बघायला येत.
हम्म.
बसू देत नसतंय आरक्षणाला, आपल्या उपोषणाला.
हम्म.
बाकी आपलं काय बोला बोला, कसं काय वाटतंय, मुंबईची हवा कशी आहे?
मुंबईची हवा पाऊस भरपूर आहे
पाऊस भर.
पाऊस भरपूर आहे आणि भरपूर.
आणि त्यांनी सोय म्हणा ना, त्या सरकारनं सोय करू द्या, पण आम्हाला जी आमच्या खिशातल्या पैशानं घ्यायचं होतं, खायचं होतं, पाणी प्यायचं होतं, ती सुद्धा मिळवू दिली नाही.
हा,
30 किलोमीटर अंतरावर अंतरावर शेवटी.
30 किलोमीटर अंतर पाणी सुद्धा दिलं नाही.
हम्म.
हा,
अहो पण ज्या मराठा समाजानं आजपर्यंत महाराष्ट्रासाठी एवढं त्यांचं बलिदान दिलं, एवढं काय काय केलं, त्या मराठा समाजाला सरकार म्हणून तुम्ही मुंबईत आल्यावर पाणी देऊ शकत नाही?
नाही नाही,
पाणी नाही, पाणी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
CST वर लोक पाण्यासाठी गेली.
आपल्या मराठी समाजाने पाण्याची
हम्म.
हा, अहो आत्ताच एक 5-10 मिनिटापूर्वी एक होता माणूस संभाजीनगरवरनं, संभाजीनगर कुठं आहे,
व्यवस्था केली, ती बाटल्या पिटल्या आम्हाला भरपूर केली.
होय,
होय.
तिथनं पाण्याची व्यवस्था मुंबईसाठी करतोय माणूस.
हम्म.
म्हणजे सरकारला एवढं माहित आहे, एवढ्या कोट्याच्या संख्येने येणार आहेत,
सरकारनं काय केलं, पण आपल्या मराठी
हम्म.
सरकारनं काय केलं?
बांधवानेच, प्रॉपर
काय केलं
काही नाही, नाही
मुंबईच्या मराठी बांधवानेच आम्हाला
सरकार, काय केलं नाही?
सरकारनं काही सुद्धा
सहकार्य केलं.
अहो बघितलं, लोकांच्या गाडीत गॅस होतं, गॅस भरून म्हणले लोकांनी गाडी जाऊ जाऊ दे, आता गेले सोडा, चालते.
नाही, काही सुद्धा नाही.
बाकी अजून तुमचं काय मत आहे, आरक्षण मिळेल?
काय नाही, बघू आता अजून नंतर जर वेळ भेटला तर अजून परत जाऊ आम्ही, बोललो तर
बर,
हम्म.
अजून परत जाऊ. पण
गाव
पण आम्ही आला
आता
कुठलं तुमचं?
ना शेवट तर आम्ही माढा,
माडा.
किंवा गावात गावात काय उपोषण करायची ती किंवा आंदोलन करायचं आहे
मानेगाव तालुका, मानेगाव,
नाही, काही जरी झालं तर मराठा समाजानं आरक्षण घ्यायचं आहे, आपला अंत बघितलाय सरकारनं.
या पद्धतीनं हा दादानी रूप आलं की आम्ही आमच्या गावात
हा,
आमच्या मानेगावातून 10 गाड्या आल्या, 10 गाड्या आम्ही आणि आम्ही स्वतःने गावाने वर्गणी गोळा करून या
रस्त्यावर उतरू. 10 गाड्या.
गाड्या त्या.
10 गाड्याचा सगळा इंतजाम केला आम्ही.
अहो मला एक सांगा, एवढे लोक येडी नाही ते ना, जर खरंच गरज असेल म्हणून कोट्या संख्येनं थांबतात ना लोक.
बरोबर.
चालतंय, ठीक आहे, तुम्ही आला थांबला त्याबद्दल मनापासून आभार आहे.
ठीक आहे,
लाईव्ह सुरू आहे, 1001 लोक बघतात तुम्हाला, चांगली गोष्ट आहे.
बरं बरं बरं, धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद. बघा ही लोक आहेत जी खूप म्हणजे स्वतःच्या लोकवर्गणीतनं पैसे काढून.
जरांगे दादा एक असे माणूस आहे, छत्रपतींचं हजारो मावळं होऊन गेलं, त्यातून आता एक मावळा तयार झाला.
हा बोला बोला. हा बरोबर आहे.
त्यांच्या शरीराच्या पूर्ण शिरा दिसते त्या, इतर सामान्य इतरांच्या दिसते त्या का?
हा
जी नेते मंडळी त्यांच्या शिरा दिसतेत का?
नाही नाही.
दिसत नाही. ते सुद्धा एक नेतेच आहेत, ती आपल्या मराठ्यासाठी झटतील आहेत.
हम्म हम्म.
पण त्यांचं शासनाने ऐकून घेतलेलं नाही, सरकारने ऐकून घेतलेलं
नाही, हे सरकारनं, मी तुम्हाला सांगू का, माझ्या आयुष्यात मी तुम्हाला सांगतो बघा, मी फडणवीस साहेबांना असं नाही की चुकीचं म्हणतोय, यामागचं माझं काहीच कारण नाही, म्हणण्याचं पण कारण नाहीये. तो माणूस कॅपेबल आहे काही गोष्टींमध्ये, पण एका माणसाचा अंत तुम्ही किती बघू शकता ना. तुम्ही त्यांना मुंबईत बोलवायलाच नको पाहिजे ना, माहिती आहे माणूस एवढा दिवस झाला आरक्षणात बसलाय.
त्यांनी बरोबर.
चालतंय, धन्यवाद दादा. अजून एक गाडी आली, आपण बघू त्यांना. Snapshot Marathi live सुरू आहे, Snapshot Marathi. हा मराठी लावा, टाका, काय विषय नाही. कुठे गेली गाडी?
लाईव्ह सुरू आहे दादा. दादा त्याला थांबत नाहीत लोक, फास्ट आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आलायत, माझ्यासोबत हे जोडलायत. बघा, महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवरती चालणार आहे, शिवाजी महाराजांच्या विचारांवरती चालणार आहे. सरकार प्रत्येक वेळेस म्हणतं की आम्ही मराठा समाजासाठी हे करेल ते करेल, पण आज मराठा समाजाला गरज आहे तर तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे असं माझं मत आहे. तर उरला सरकारचा प्रश्न, सरकारला मुद्दामून करायचं तर करू दे, आता काय बोलणार आहे मी तर. तुमचं काय मत आहे यावरती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण कुठून आहेत नक्की सांगा. भरपूर लोक इथं युट्यूबच्या थ्रू, फेसबुकच्या थ्रू, इन्स्टाच्या थ्रू माझ्याबरोबर जोडले गेले. हे पहिली गोष्ट, मतदान करायचं तर विषय वेगळाच आहे. दादा काय वाटतंय, मराठा आरक्षण मिळेल? मराठी बोल सकतो?
मराठी बोल.
आरक्षण मिळेल का?
अवघड वाटतंय.
अवघड वाटतंय. लोक म्हणतात आरक्षण मिळणं अवघड वाटतंय. आता काय बोलावं त्यांना. पण हा आपला असा खमक्या माणूस आहे की आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. मनोज दादा जरांगे म्हणतात त्यांना. यार दादा, लाईव्ह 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 थांबत नाहीत लोक, भरपूर संख्येनं लोक चाललेत. पालखीसारखी सोय करायलाच पाहिजे त्यांना. तर सगळ्या गोष्टी माहित होत्या की मराठा समाज हे तुमचेच मतदार आहेत ना, तर तुमचं कर्तव्य आहे का नाही? जरी मराठा समाज खुद स्वतः मानला असेल, स्वतःची तयारी राहण्याची करून आला असेल, पण त्याबरोबर सरकार म्हणून तुमचं सरकारला पण अंदाज यायला पाहिजे होता ना की पाण्याची सोय तर करायची, बाकी सोडा. माणसं पाण्याविना तरपडून तरपडून माघारी यायला लागली. ठीक आहे, बाकीच्या माणसाने गॅस नेला असेल, खायचं नेलं असेल, पण पाणीच नाही तर काय समुद्रातलं पाणी पिऊन हे करू द्या का? बघूया आपण कोण भेटतंय का अजून. सरकारने मुद्दामून केलं, यात काय वाद नाहीये. पार्किंगची सोय नीट नाही, 40-50 किलोमीटर रांगा, किती जरी गर्दी झाली तर मुंबई सगळी गर्दी समावू शकते. चालतंय, राहू दे आता, बघू कोणी भेटतंय का आपल्याला. भेटलं तर नक्की त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ आपण. हा मराठा समाज तर लोक थांबत पण नाही. सरकारी एक्सप्रेस बघा, मराठा समाज तर 100% नियमाला पाळून 2017 पासून मोर्चे काढतात आणि या मोर्चांमध्ये मराठा समाजानं नियमाचं उल्लंघन करायचं नाही हे ठरवलेलं. लाखोच्या संख्येत आतापर्यंत मराठा समाज एकत्र आला आणि त्या समाजानं कुठल्याही इतर जाती धर्माला, आपल्या स्वतः जातीला काय म्हणजे असं चुकीचं काय वर्तन केलेलं नाहीये. ठीक आहे, पोलिसांची तर नक्कीच ते काळजी घेतात, चुकीचं कुणाला वर्तन करत नाहीयेत. बघू, सरकारची चुकी ही सगळ्यात मोठी की लोक माघारी फिरली फक्त सरकारच्या निष्काळजीपणामुळं. ठीक आहे, बघूयात आपण अजून कोण आपल्याला भेटतंय का, भेटलं तर नक्कीच करूयात. यावर आपलं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, बाकी आपलं सांगा मत, तुम्हाला काय वाटतं, सरकार मुद्दामून करतंय का कशामुळे करत? दादा मराठी बोलता? मराठी काय आरक्षणाचं काय होईल?
हा,
आरक्षणाचं काय होईल?
आरक्षणचं सर काय होईल माहिती आहे का?
हा,
हे सगळे खेळ आहे, खेळ आहे.
खेळ आहे, बर.
हे आरक्षण का लवकर भेटणार नाही. हे आता इलेक्शन आलंय, एक इलेक्शन आलंय, हे इलेक्शन मुळे करतेत.
मग मनोज बोला बोला. हम्म, हम्म,
आणि जरांगे पाटील सर आहेत ना, लय मेहनत करते ते.
हम्म. अहो, त्या माणसाची अवस्था अशी झाली, सरकारने एवढा अंत का बघताय सरकार?
ते माणूस जे करतो ना ते व्यवस्थित ते हिच्यासाठी करतो तो, समाजासाठी आपल्या, आपली इच्छा.
बरोबर आहे ना. ओके, आपण सॉरी विचारून चुकीचं, आपण कोणत्या समाजाचे काय, म्हणजे कोणत्या समाजाचे?
हा? मी मुस्लिम समाजाचा आहे.
बघा, मी प्रामुख्याने बघितलं हे मुस्लिम समाजाचे आहेत आणि जेवढ्या पण मी मुस्लिम समाजातल्या लोकांना पण विचारतो ते म्हणतात की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि त्यांना भेटलं पाहिजे.
हो.
आणि हे आपल्या पाठीशी सगळे समाज आहेत, असं नाही की नाहीये.
हा, कोणच नाही, असे सगळे समाज आहेत, फक्त सरकारनं.
फक्त सरकारनं नीट व्यवस्था केली ना, आपलं ह्याचं काढायचं नाही त्याचं करायचं नाही, असल्या गोष्टी करण्यापेक्षा.
हा, आणि जरांगे पाटील सर आहेत ना, आता आलेच नाही पाहिजे घेतल्याशिवाय,
बरोबर आहे ना. अहो, तर काय आता बोलायचं नाही, पण अहो ते माणूस मरल नाव घेतल्याशिवाय त्यांना काय माणुसकी राहिलीच नाही सरकारला.
घेतल्याशिवाय आले नाही पाहिजे, मला असं वाटतं. ते हा दिलं ते सरकारला आहे ना, ते राहिलीच
अहो पहिला पाणी दिलं नाही CST वर, काय बोलायचं? ठीक आहे,
काही काही गोष्टी नाही तिथे. जेवणाची व्यवस्था नाही, हॉटेल बंद केले 4-4 किलोमीटर.
4-4 किलोमीटर लांब.
हा, कसं करायचं सगळं? आतली व्यवस्था आहे ती.
खरं सांगू, ह्यावरती मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे असल्या गोष्टी करायला लागल्या.
हे असले फालतू हे आहेत, राजनीतीवाले आहेत ना, सगळे फालतू आहेत.
अहो एक एक
स्वतःचा बघते, दुसऱ्याचं काहीच बघत नाही.
अहो आता काय बोलावं आता, थोडा चालतंय. कुठला इथलं पुण्यातलंच?
चला, हा पुण्यातले.
धन्यवाद धन्यवाद, thank you. बघा, मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा म्हणतात की मराठा आरक्षणाची गरज आहे. पण धन्यवाद भावा, जय शिवराय, जय जिजाऊ.
सगळ्यांना जय शिवराय. मनापासून आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. पहिली गोष्ट, सरकारचा सगळ्यात चुकीचा, अशी गोष्ट करायलाच नको पाहिजे सरकारनं. सरकारला माहित होतं की लोक किती येणार आहेत पहिली गोष्ट, आणि त्या हिशोबाने ठीक आहे तुम्ही जेवणाची व्यवस्था करू नका, बाकी गोष्टी अहो प्यायच्या पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. यावर आपलं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. सॉरी, माझ्या फोनची चार्जिंग कमी आहे त्यामुळं तो आता कुठे आहेस? मी पुण्यात आहे. टरबूजने हॉटेल बंद ठेवले. हा ठेवलेत, बाकी काय. आपण कुठून बघताय तेवढं सांगा ना. दारू पिऊन मराठे उलट्या करत जरा बघा. अहो दादा कसं असतं माहितीये का तुम्हाला, आता खरं सांगतो, उलट्या वगैरे ह्या कदाचित ह्यामुळे पण होत असेल ना की एवढा प्रवास झाला, प्रवास सहन नाही झाला, गावाकडली माणसं आहे ती, एवढा लांबचा प्रवास त्यांना सहन होत नसेल. हे चुकीचं आहे दादा. कारण जे माणसं आरक्षणासाठी गेलेत, समाजाच्या भविष्यासाठी गेलेत, ते लोक दारू पिऊन थोडीच जाणार आहेत. आणि जर चुकून एखादा, सगळीच चांगली नसतात ना, एखादा असतं की मग त्याला तुम्ही सोडून द्या ना. 99 तर आहेत ना, ते बघा ना. आणि आमच्या समाजाला खरंच गरज आहे आता. भले ठीक आहे, श्रीमंत 20% आहेत आमच्या समाजात, मी मान्य करतो. 100-500 वर्षापूर्वी आम्ही श्रीमंत होतो, पण आता आमची नाही ना ती परिस्थिती. आमच्या गरीब मराठ्यांची काय परिस्थिती आम्हाला माहिती आहे ना, ज्यांना जमिनी नाही त्या. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी केल्या, सगळ्या समाजाला खूप चांगल्या पद्धतीने हे करण्याचा प्रयत्न केला. पण आता आमच्या समाजाची खरंच कंडिशन जरा गरज आहे आम्हाला, तर सरकारनं देऊपणा केला पाहिजे ना. एवढा एक माणूस आहे जो खमक्यापणाने लढतोय, सरकार त्याच्यासमोर एवढा चालनीती, ज्या पद्धतीनं शिवाजी महाराज खेळत होते त्या पद्धतीनं माणूस खेळतोय, तरी सरकारला आरक्षण नाही द्यायचं. काय म्हणायचं हे? यावर आपलं मत काय सांगा लवकर कमेंटमध्ये. भाऊ बरोबर आहे, पण आता सरकार सरकार सरकार. फडणवीस साहेब, आपल्याकडे एक नम्र विनंती, आपण मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर आहे त्यामुळे नम्र विनंती आहे, बाकी तर अशी नम्र विनंती माझी नाहीच. कारण आताच आपल्या हातात आहेत भरपूर काही गोष्टी. मराठा आरक्षण देणं गरजेचं आहे, पण जर जरांगे पाटील आता यांची अवस्था अशी आहे की तो माणूस 2 वर्ष झालं आंदोलन करतोय, उपोषण करतोय, त्या माणसाच्या शरीराच्या आतली अवस्था काय आहे ती डॉक्टरांना माहिती. तुम्ही स्वतः बघितलं त्यांची बोटांची अवस्था लक्षात येईल, अंगाची अवस्था लक्षात येईल, आतलं सगळं दिसतंय त्या माणसाचं. तुम्ही का त्या माणसाचा अंत बघताय? द्या ना आरक्षण, गरज आहे आम्हाला, द्या आरक्षण. बघूयात अजून कोण भेटतंय का आपल्याला. लोक चाललेलीच आहेत बघा.
समान नागरिक कायदा व आरक्षणाचा काही संबंध नाही. बर, सही आहे. समान नागरिक कायदा करा. समान नागरिक कायदा केला, हा जे काही करा सरकारने, पण ज्यांना गरज आहे ना, गरजवंतांना. मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाचा मुद्दाच तो आहे. आता ही काही मुस्लिम बांधव पण दिसतात मला. दादा, दादा एक 2 मिनिट लाईव्ह आहे, 2 मिनिटं येऊ शकता? लाईव्ह सुरू आहे. काय वाटतं, आरक्षण भेटलं पाहिजे मराठा समाजाला?
भेटलं पाहिजे ना.
100%.
हो, 100% भेटलं पाहिजे.
मला वाटतं काही तुम्ही मुस्लिम बांधव पण आहे, तुमचं काय मत आहे?
भेटलं पाहिजे.
कारण मी जेवढे पण मुस्लिम बांधवांचे घेतले इंटरव्ह्यू ते मी बघतोय, तर त्यांना त्यांचं खास करून म्हणणं आहे की जर जरांगे दादांच्या पाठीशी आहेत ते.
हा,
ते म्हणतात की तो माणूस लढतोय तर सरकारनं दिलं पाहिजे.
नाही, भेटलं पाहिजे.
दिलं पाहिजे, बरोबर आहे ना.
दिलं पाहिजे.
आपलं काय मत आहे?
दिलं पाहिजे, दिलं पाहिजे, आरक्षण भेटलं पाहिजे.
दिलं पाहिजे. बोला ना, बोला.
हो, दिलं पाहिजे.
ओके, तुमचं काय मत आहे दादा आरक्षणाबद्दल?
दिलं पाहिजे, दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
दिलंच पाहिजे. आपलं काय मत आहे दादा तुमचं? दिलंच पाहिजे.
हा, दिलं.
ठीक आहे.
अरे भाऊ, बरोबर.
बघा, ही समाज कोणताही असो, खास करून मुस्लिम समाज तर बघतोय मी, 500 वर्षापूर्वीचा इतिहास आणि आजची जी परिस्थिती आहे, एक समाज उलट आपल्याला सपोर्ट करतोय. त्यांना पण माहिती आहे ना की खरंच गरज आहे या समाजाला. बरं, मी.